त्यांनी 6 वाजता आतमध्ये घेतलं ऑपरेशन थिएटरमध्ये. नंतरला माझी बहीण ही 6 वाजता आतमध्ये जाऊन परत बाहेर आली वॉशरूमसाठी आणि नंतरला 10 मिनिटांनी परत आतमध्ये गेली. मग ती बोलली तिच्या मैत्रिणीला की मी एक अर्ध्या तासात बाहेर येईन. आणि त्याच्यानंतर त्यांनी भुलीचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी त्यांची हालचाल सुरू झाली की धावपळ करायला सुरुवात झाली इथून तिथून असं तसं. मग ऑपरेशन थिएटरमधून त्यांनी सांगितलं की हार्टबीट स्टार्ट होते आणि नंतर लगेच त्यांनी क्रिटिकल सिच्युएशन मध्ये त्यांना आयसीयू मध्ये शिफ्ट केलं. आयसीयू शिफ्ट केल्यानंतर त्याची मैत्रिणीने विचारलं की काय झालं, काय झालं, काय झालं, तर ते बोलतात नाही तुम्ही. नंतर त्यांनी 8 वाजता सांगितलं की क्रिटिकल आहे, क्रिटिकल आहे, तुम्ही रिलेटिव्हला बोला, रिलेटिव्हला बोला. आणि तेव्हा मी ऑन the way होतो, मला कंटिन्यू फोन येत होते. तो डॉक्टर एनेस्थेसियावाला बोलला की मी एनेस्थेसिया दिलंच नाही. नंतर आम्ही त्यांना विचारलं सुद्धा की कोणी दिलं, तर त्यांनी नाव पण नाही सांगितलं.
खोटं बोलले ते लोक.
जर डॉक्टर MD anaesthesia वाला जर एनेस्थेसिया भुलेचं औषध देत नाही तर कोण देतं?
चुकीच्या इंजेक्शनमुळे एका 28 वर्षाच्या महिला पोलीस शिपायाचा मृत्यू झाल्याची घटना अंधेरीतील लोखंडवाला ॲक्सिस रुग्णालयात घडली आहे. गौरी सुभाष पाटील असं या शिपाई महिलेचं नाव आहे. तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कूपर रुग्णालयात पाठवण्यात आला. त्याचा अहवाल आल्यानंतर मृत्यूच्या अधिकृत कारणाचा खुलासा होणार आहे. या मृत्यूमागं रुग्णालयाचा हलगर्जीपणा असल्याचं उघड झाल्यानंतर संबंधितांवर योग्य ती कारवाई होणार आहे. सध्या ती मरोळ विभागात पोलीस शिपाई म्हणून कार्यरत होती. कानात दुखत असल्यानं तिला अंधेरीतील लोखंडवाला संकुल वास्तू लेनच्या साईद्वार अपार्टमेंटमध्ये असलेल्या ॲक्सेस रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. तिथे तिला ऑपरेशनपूर्वी भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं. मात्र या इंजेक्शनमुळे तिची प्रकृती खालावली. त्यामुळं तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. तेथे उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झालाय.
कानाच्या पडद्याला एक छोटंसं होल होतं. त्या होलसाठी मुलीला मी काय म्हटलं, आपण इकडे तिकडे दुसरी चौकशी करू. तर ते म्हणजे नाही पप्पा, तिथे माझ्या पोलीस लाईनच्या मुलींची 3 ऑपरेशन चांगली झालेत, मी तिथेच ऑपरेशन करणार म्हणताना ती तिथं ऍडमिट झाली. आणि ऑपरेशन करताना 6, 6:15ला आतमध्ये नेल्यानंतर अर्ध्या पाऊण तासात माझ्या मुलीचा प्राणच गेला डायरेक्ट. तुम्ही डायरेक्ट ICU मध्ये नेऊन व्हेंटिलेटर कसं लावताय, कुठल्या हिशोबाने? पण तुम्ही इंजेक्शन कुठलं दिलं ते बी काय नाही. इंजेक्शन दिलेल्या जाग्या असते ते दगडासारखी कठीण होते, ही तर नॉर्मल त्वचा होती कोमल. मग तुम्ही इंजेक्शन कसलं दिलं आणि कुठल्या नशेत दिलं? मेंदूच्या नशेत दिलं की कानाच्या हृदयाच्या नशेत दिलं की कानाच्या आकाराच्या नशेत दिलं? तर तुम्ही सांगा ना प्रत्यक्ष.
मग डॉक्टरांचा काय प्रतिक्रिया होता जेव्हा आपल्याला हे कळालं?
डॉक्टरांनी काय नाही सांगितलं, आम्हाला सांगितलं इकडे तिकडं असं झालं, तसं झालं, तसं झालं. आता तुमची टेक्निकल काय ते आम्हाला थोडी माहिती पडणार आहे, तुम्ही किती फिरवलं तर. हा, मग त्यामुळं आमचं जर थोडा पारा वाढला तर नाविलाज आहे. मग काय कोण नाही तिथं, आता आम्ही विचारणार कोणाला?
कुठल्या डॉक्टरांकडे?
आणि ते नावं काय?
डॉक्टर येशू शेट्टी आणि NSCS MD Danish. मग शेवटी ते NSCS वाले होते MD Danish, ते बोलले की शेवटला जेव्हा आम्ही बॉडी घेऊन जात होतो आपलं कोल्ड स्टोरेजला ठेवायला घेऊन जात होतो. त्याच्यानंतर तो डॉक्टर एनेस्थेसियावाला बोलला की मी एनेस्थेसिया दिलंच नाही. नंतर आम्ही त्यांना विचारलं सुद्धा की कोणी दिलं, तर त्यांनी नाव पण नाही सांगितलं.
खोटं बोलले ते लोक.
जर डॉक्टर MD anaesthesia वाला जर एनेस्थेसिया भुलेचं औषध देत नाही तर कोण देतं? शेवटी मग शिकाऊ डॉक्टरच असेल कोणीतरी. जर अशी चुकी आमच्या व्यक्तीबरोबर झाली, उद्या 4 जणांसोबत झालं तर ते समजून येणार नाही.
नाही तर मग वार बाहेर.
मग हे हॉस्पिटलचा फायदाच नाहीये. बेसिकली 28 तारखेला ते ऍडमिट झालेलं हॉस्पिटलला आणि 28ला ऍडमिट झाल्यानंतर सगळे रिपोर्ट त्यांनी काढले, ECG वगैरे, BP ते सगळे नॉर्मल होते. नंतर 28 नंतर ते बोलले 29ला ऑपरेशन करणार आहेत. पण ते डॉक्टर काहीतरी बोलल्यानंतर ते बोलले की फॅमिली इश्यूमुळे मला ऑपरेशन आपण 30 तारखेला करूया. नंतर 29 तारखेला परत त्यांचा इश्यू रिझॉल्व्ह झाल्यानंतर किंवा सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला कळवलं की 5 वाजता आपण ऑपरेशनला सुरुवात करायची. आणि नंतर त्यांनी 6 वाजता आतमध्ये घेतलं ऑपरेशन थिएटरमध्ये. नंतरला माझी बहीण ही 6 वाजता आतमध्ये जाऊन परत बाहेर आली वॉशरूमसाठी आणि नंतरला 10 मिनिटांनी परत आतमध्ये गेली. मग ती बोलली तिच्या मैत्रिणीला की मी एक अर्ध्या तासात बाहेर येईन. आणि त्याच्यानंतर त्यांनी मुलीचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी त्यांची हालचाल सुरू झाली की धावपळ करायला सुरुवात झाली इथून तिथून असं तसं. मग ऑपरेशन थिएटरमधून त्यांनी सांगितलं की हार्टबीट स्टार्ट होते आणि नंतर लगेच त्यांनी क्रिटिकल सिच्युएशन मध्ये त्यांना ICU मध्ये शिफ्ट केलं. ICU shift केल्यानंतर त्याची मैत्रिणीने विचारलं की काय झालं, काय झालं, काय झालं, तर ते बोलतात नाही तुम्ही. नंतर त्यांनी 8 वाजता सांगितलं की क्रिटिकल आहे, क्रिटिकल आहे, तुम्ही रिलेटिव्हला बोला, रिलेटिव्हला बोला. आणि तेव्हा मी ऑन the way होतो, मला कंटिन्यू फोन येत होते. आता मी पोहोचल्यानंतर मला पोहोचायला एक पाऊण तास लागला ट्रॅफिक असल्यामुळे. नंतर मी पोहोचल्यानंतर मला 10 मिनिटात परत डॉक्टर लोक आतमध्ये गेले की मी विचारलं काय झालं नक्की, नंतर बोलले चेक करतोय आम्ही, आमच्या हिशोबाने चेक करतोय. नंतर 10 मिनिटांनी आले आणि नंतर बोलते की आम्ही आमच्या हिशोबाने सगळे प्रयत्न केले आणि शी is no मोर. मग जर ज्या व्यक्तीचं हार्टबीट चालू असताना तुम्ही जर सांगितलं असतं तर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करून काही उपचार केले असते, तर ही त्यांची चुकीच आहे. त्यांनी ऑलरेडी 2 तास डिले केला. जी व्यक्तीला 10 मिनिटांनी आम्ही शिफ्ट केलं असतं तर तिथे 2 तास 2.5 तास लागले नाही. अशा प्रकारे जीव जाणारच. आज
साधारण किती वाजता आपल्याला कळालं ही गोष्ट?
ही आम्हाला त्यांनी सांगितली 9:50, 9 वाजून 50 मिनिटांनी सांगितलं की शी is no मोर.
10:30.
आणि त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये कधी गेलं?
6:15ला नेलं, 6:15 ते 6:20च्या दरम्यान.
हे कुठल्या हॉस्पिटलची घटना?
हे अंधेरीचं हॉस्पिटल, लोखंडवाला ऍक्सिस हॉस्पिटल. आणि जर असं माझ्या व्यक्तीबरोबर होत असेल तर असे कित्येक व्यक्ती असतील जे सकाळी ऍडमिट होतात आणि संध्याकाळी बॉडी घेऊन रिटर्न जातात.
नक्की कसलं ऑपरेशन होतं?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.